श्री स्वामी समर्थ. दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा, सुरुवात कशी करायची, कशापासून करायची, तर आपण याची माहिती थोडक्यात बघणार आहोत. सर्वप्रथम स्वा स्वामी स्तवन वाचावे. स्वामी स्तवन प प्रथम वाचावे. त्यानंतर देवीचे पाच मंत्र इथं आहेत. हे पाच मंत्र, हे देवीचे पाच मंत्र घ्यायचे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ ही श्री स्वामी समर्थ घ्यायची आणि एक माळ ओम ऐंग ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. एक माळ घ्या किंवा एकवीस वेळेस घ्या हा मंत्र किंवा सोळा वेळेस हा मंत्र घ्या. त्यानंतर देव्या कवचम, अथ देव्या कवचम, अथ अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम. त्यानंतर एक ते तेरा अध्याय, एक ते तेरा अध्याय घ्यायचे. एक ते तेरा अध्याय पूर्ण झाल्यावर परत एकदा ओम ऐंग ह्रीं क्लीं चाव चामुंडाय विच्चे हा मंत्र, नवार्णव मंत्र एक माळ घ्यायची किंवा सोळा वेळेस घ्या किंवा एकवीस वेळेस घ्या. त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य हे सगळं वाचन झाल्यावर मग सिद्धकुंजिका स्तोत्र. सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्याशिवाय दुर्गा सप्तशतीचं फळ मिळत नाही. त्याच्यामुळे दुर सिद्धकुंजिका स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तर ते सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं. त्यानंतर हात जोडून देव्या प्रत क्षमापण स्तोत्र वाचायचं. हात जोडायचे आणि हे स्तोत्र वाचायचं. त्याच्यानंतरून पाठ झाल्यावर देवीचा जय जयकार करायचा. तर देवीचा जय जयकार कसा करायचा तर हे मी तुम्हाला सांगते. हात जोडून, देवीला हात जोडून डोळे मिटून देवीचं ध्यान करायचं आणि म्हणायचं, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. तर अशा पद्धतीने देवीचा जय जयकार करून पाठाची समाप्ती करायची. श्री स्वामी समर्थ.